हंदेवाडी येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक स्वर्गीय बाबुराव फडके. हंदेवाडी तालुका आजरा येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक वारकरी पोलीस पाटील पुंडलिक फडके यांचे वडील हरिभक्त परायण बाबुराव गोपाळ फडके वय वर्ष त्र्याऐंशी यांचे बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. हरिभक्त परायण बाबुराव गोपाळ फडके यांचा स्वभाव साधा, मनमिळावू व प्रेमळ होता. त्यांचं शिक्षण जुनी चौथीपर्यंत झालं होतं. वर्तमानपत्र वाचनाची त्यांना विशेष आवड होती. सेंचुरी मिल मुंबई येथे त्यांनी दोन वर्ष अशी अल्पकाळ सेवा बजावून पी डब्ल्यू डीला त्यांनी सुमारे पंचवीस वर्ष सेवा बजावून सेवानिवृत्त झाले. गेली पंचवीस वर्ष त्यांनी पंढरीच्या पांडुरंगाची आषाढी वारी अव्याहतपणे केली. त्यांच्या घरी आध्यात्मिक वातावरण असून त्यांचा चेहरा कायम हसतमुख असायचा, तर घरी येणाऱ्या सर्वांशी ते आदराने वागत असत. यामुळे हजारो लोकांशी त्यांची नाळ जुळली होती. सर्वजण त्यांना बुवा नावाने हाक मारीत. गावातील अखंड हरिणाम सप्ताहाप्रसंगी श्री विठ्ठल रुक्मिणीची पूजा त्यांच्या हस्ते व्हायची. तर विशेष म्हणजे त्यांचा स्वर्गवास देखील एकादशी दिवशीच झाला. त्यांच्या अचानक जाण्याने गावासह पंचक्रोशीतील शोककळा पसरली. त्यांचे दिवस कार्य शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ऋणनिर्देश. आमचे वडील हरिभक्त परायण बाबुराव गोपाळ फडके वय वर्ष त्र्याऐंशी यांचं बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालं. या दुःखद प्रसंगी सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून आमच्या कुटुंबाचा दुःखभार हलका करण्याचा प्रयत्न केला. या सर्वांचे आमचा फडके परिवार ऋणी आहे. शोकाकुल परिवार. पत्नी श्रीमती मुक्ताबाई बाबुराव फडके, मुले पुंडलिक फडके, आदर्श पोलीस पाटील पुरस्कार प्राप्त, नामदेव फडके, सुना सौ पद्मा, सौ तेजस्विनी, नातवंड आदिती, साहिल, मुली सौ वनिता विष्णू शिंत्रे गजरगाव, सौ सुवर्णा दशरथ केसरकर किणे, भाऊ महादेव व सदाशिव फडके, भावजय सौ हौशाबाई, सौ सुनंदा, पुतणे अमित, अजिंक्य, अक्षय, पुतणी सौ विद्या, समस्त फडके परिवार हंदेवाडी.